हॅलो योगेश, हॅलो योगेश, बोल ना रे, काय करायला मग तू?
हे बघा, नर्सरीचे नोटबुक्स आणलेले आहे आणि गोणी बनवून.
अरे, नर्सरीला नाही गेला तू, SR senior KG.
आणि हे बघा.
हे बघा, नोटबुक आणले आहेत बाबूचे.
कसं आहे ते दाखव.
दाखव बरं मग, त्याच्यात काय काय आहे?
बघ.
पोयम ते आणलं ते हनपासून वाचायला योगेश.
इथं योगेश नाव लिहायचंय.
कुठे?
इथं.
तिथे योगेश नाव लिहायचंय. मग मला लिहिलं नाही अजून. लिहिते आता.
आणि
आणि किती नोटबुक दिले तुला? शाळेची तयारी झाली का तुझी? 5000? अरे बापरे! काय काय दिले रे याच्यामध्ये? हे बघा, हे दिले कवर लावण्यासाठी, नोटबुक सोबतच दिले. हे नोटबुक, ते बुक, चार नोटबुक आहेत यावर्षी. गेल्या वर्षी दोनच होते. दिसे ना माहिती.